सुतारवाडी येथे गोविंदा खासदार सुनील_तटकरे सहभागी. 46 वर्षांची अखंड परंपरा. Raigad OV News. नमस्कार, मी तृप्ती मराठे. सुतारवाडी हरिश्चंद्र महाडिक. सुतारवाडी नाका ते दत्त मंदिर पर्यंत गोविंदा उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या दिवशी सकाळपासूनच बाळगोपाळांनी घरोघरी जाऊन आपल्या अंगावर पाणी ओतून घेतलेले. दुपारी खासदार सुनीलजी तटकरे यांचे आगमन होताच सुवासिनींनी त्यांना ओवाळले. फटाक्यांच्या आतेशबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात खासदार सुनील_तटकरे यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर खासदार सुनील_तटकरे गोविंदामध्ये सहभागी झाले. राजकीय सामाजिक कामानिमित्त ते कोठेही बाहेर असले तरी गोविंदा, दसरा आणि स्नेहसंमेलन या दिवशी ते सुतारवाडी येथील ग्रामस्थांमध्ये सहभागी होतात. गेल्या 46 वर्षांपूर्वी खासदार सुनीलजी तटकरे यांचे वडील दत्ताजीराव गणपत तटकरे हे या दोन सणांमध्ये सहभागी होत असत. हीच परंपरा आजही अखंडितपणे सुनीलजी तटकरे, माननीय आमदार अनिकेत तटकरे यांनी अखंडपणे सुरू ठेवली आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.